ताज्या साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा डॉक्टर जे जे मग इंजिनिअरिंगचा विविध परदेशी विद्यापीठांशी सामंजस्य करार जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगने विस्मार युनिव्हर्सिटी जर्मनी एव्हन सिटी स्कूल फॉर टेक्नॉलॉजी बिझनेस अँड सोसायटी पॅरिस टेन्सिटेक युनिव्हर्सिटी व युनिव्हर्सिटी ऑफ साऊथ कॅरोलिना ऑफ स्टेट यू एस यांच्याशी सामंजस्य करार केला आहे अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलकुंड यांनी दिली सायन्स टेक्नॉलॉजी बिझनेस व डिझाईन शिक्षणामध्ये या विद्यापीठाचा नावलौकिक आहे जे जे इंजिनिअरिंगला स्वायत्त संस्थेचा दर्जा मिळाल्यानंतर परकीय विद्यापीठाशी सामंजस्य करार करून विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवरचे उच्च शिक्षण देण्याचा मानस आहे असे मत कार्यकारी संचालक डॉ सुनील आडमोटे यांनी व्यक्त केले या सामंजस्य करारातून दोन संस्थेतील सहकार्याने प्रत्येक संसाधनाचा अधिक व प्रभावी वापर करण्यास प्रोत्साहन व संधी मिळणार आहे प्राध्यापक विकास कार्यक्रम कौशल्य आधारित प्रशिक्षण शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातील सहकार्यातून प्रयत्न केंद्रित करण्याचा हेतू आहे असे अधिष्ठाता डॉ शुभांगी पाटील यांनी सांगितलं व या सामंजस्य करारासाठी सहकार्य लाभलेले श्री महालक्ष्मी अकॅडमीचे प्राध्यापक अभय केळकर यांचे आभार मानले ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम चेअर पर्सनल डॉ सोनाली मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक पातळीवरील परदेशी विद्यापीठाशी सामंजस्य करार करण्याचा घेतलेला निर्णय विद्यार्थ्यांच्या भवितव्याला वेगळी दिशा देणारा ठरेल अशी अपेक्षा आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहनही विद्यार्थ्यांना केलं या करारासाठी आग्रही असलेले कार्यकारी संचालक प्राचार्य सर्व डीन्स विभाग प्रमुख प्राध्यापक श्रुती खोत या सर्वांचे चेअरमन यांनी प्रशंसा केली व वा भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या महानकेपसाठी इजास खान पठाण जयसिंगपूर